पुरावे आहेत ते नष्ट करण्याच्या दृष्टिकोनातून हे सुरू आहे का, या संदर्भात देखील त्यांनी संशय व्यक्त केला आहे. तर धनंजय देशमुख यांनी देखील संशय व्यक्त केला होता की एक एक जो पुरावा आहे तो देखील आता नष्ट करण्याच्या दृष्टिकोनातून हे काम करतायत का. मात्र जो खून झालेला आहे तो कळंबमध्ये खून झालेला आहे आणि त्या प्रकरणामध्ये आता कायदेशीर प्रक्रिया तिथं गुन्हा देखील दाखल झालेला आहे. मात्र ती महिला कोण आहे, जी तीन चार नावांना देखील तिची ओळख होती, ती विशेषतः मूळतः अंबेजोगाईमध्ये राहणारी आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात काय संबंध होता, जसं की आरोपीच्या
आपण जो परिसर पाहताय तो परिसर आहे बीडच्या जिल्हा कारागृहाचा आणि याच ठिकाणी सकाळी राडा झालेला आहे.
असं देखील सांगितलं गेलं होतं. त्या प्रकरणात
कैद्यांच्या दोन गटामध्ये जे आहे ते मारहाण झालेले असल्याचं देखील अ, सांगितलं गेलेलं आहे.
बाकी होतो, मात्र अशा पद्धतीने
यामध्ये सुदर्शन घुले त्याचबरोबर वाल्मिक कराडला देखील या ठिकाणी मारहाण झालेलं अ, स- झालेले आहे असं देखील सांगण्यात आलेलं आहे.
या संदर्भात तपास त्या संदर्भात मागणी देखील यांनी देखील मागणी केली आणि धनंजय देशमुख यांनी देखील मागणी केली की या संपूर्ण महिलेच्या प्रकरणामध्ये, हत्येच्या प्रकरणामध्ये कोण कोण जे होते त्यांची देखील चौकशी केली जावी.
आता नको सांगू.
खरंच हे संतोष देशमुख हत्या प्रकरणातील काही जे पुरावे आहेत, त्या महिलेकडे काही पुरावे होते.